3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला मुहूर्त म्हणजे गुढीपाडव्याचा सण आहे. या दिवशी दागिने, वस्तू, वाहन, गृह खरेदी करण्यास नागरिक पसंती देतात. या शुभ मुहूर्तावर ठाणेकरांनी यंदा गृह खरेदीला पसंती दिल्याचं दिसून आलं. ठाणे शहरातील 1000हून अधिक नागरिकांनी गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन घरांचा ताबा घेतला, तर 500हून अधिक घरांची विक्री झाल्याची माहिती क्रीडा MCHIच्या वतीनं देण्यात आली आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार वर्षभरात 3.5 शुभ मुहूर्त असतात. गुढीपाडवा, अक्षय तृतीया, दसरा आणि दिवाळीचा पाडवा हे 3.5 मुहूर्त आहेत. या दिवशी मौल्यवान वस्तूंची खरेदी करणं म्हणजे शुभ मानलं जातं. विशेष करून या दिवशी अनेक जण दागिने, गृह आणि वाहन खरेदी करण्यास प्राधान्य देताना दिसून येतात. यंदाही गुढीपाडव्यानिमित्त ठाणे शहरातील सराफांच्या दुकानात तसंच वाहनांच्या दुकानात ग्राहकांची खरेदीसाठी सकाळपासूनच गर्दी दिसून आली. तर या शुभमुहूर्ताला गृह खरेदीस देखील नागरिकांनी सर्वाधिक पसंती दिल्याचं दिसून आलं. क्रीडा MCHIच्या संस्थेकडून आलेल्या अहवालानुसार गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर 1000हून अधिक कुटुंबियांनी त्यांच्या हक्कांच्या घरांचा ताबा घेतला. तर क्रीडा MCHI Thane सदस्यांच्या मार्फत 500हून अधिक घरांची विक्री केल्याची माहिती क्रीडा MCHIचे ठाणेचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी दिली आहे. घोडबंदर, पोखरण 2 आणि ठाणे शहरातील गृहप्रकल्पांमधील ही घरं असल्याचंही त्यांनी सांगितलं. ठाणेकरांना गारेगार प्रवास करता यावा यासाठी ठाणे परिवहन सेवेमार्फत पावलं उचलण्यात येत आहेत. त्यानुसार परिवहनच्या ताफ्यात सुरुवातीला 123 इलेक्ट्रिक बस दाखल झाल्या. आता आणखी 160 इलेक्ट्रिक AC बस परिवहनच्या ताफ्यात दाखल होणार आहेत. या बसच्या देखभालीसाठी 12 वर्ष तत्वावर ठेकेदार नेमला जाणार आहे. त्या संदर्भातील निविदा परिवहननं नुकतीच प्रसिद्ध केली आहे. त्यामुळे येत्या वर्षभरात या बस देखील परिवहनच्या ताफ्यात होण्याची शक्यता वर्तवली जाते. ठाणे परिवहनच्या ताफ्यात सद्यस्थितीत 446 बसेस असून आगामी काळात PM E बस सेवा योजनेअंतर्गत 100 आणि NCPA अंतर्गत 15च्या वित्तीय आयोगाअंतर्गत 86 बस पुढील आर्थिक वर्षात दाखल होणं अपेक्षित आहे. त्याशिवाय 10 डबल डेकर बस देखील येत्या काळात परिवहनच्या ताफ्यात दाखल होतील. परिवहनच्या ताफ्यात यापूर्वी देखील 200 बसेस GCC तत्वावर चालवल्या जात आहेत. त्याला चांगला प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आले. त्यानंतर आता NCAP अंतर्गत 15व्या वित्त आयोगाअंतर्गत 160 बस घेण्याचा निर्णय घेण्यात आलाय. GCC तत्वावर 12 वर्ष कालावधीसाठी या बसेस घेतल्या जाणार आहेत. यासाठी परिवहननं आता निविदा प्रसिद्ध केली आहे. त्यात 9 मीटर 80 आणि 12 मीटरच्या 80 अशा प्रकारे 160 बसचा समावेश असल्याचं परिवहननं स्पष्ट केले. पंतप्रधान इलेक्ट्रिक बस योजनेच्या माध्यमातून 100 नवीन बसेस ठाणे परिवहन सेवेला मिळणार आहेत. या सर्व इलेक्ट्रिक बस वातानुकूलित असून यात 9 मीटरच्या 60 आणि 12 मीटरच्या 40 बसेसचा समावेश असेल. दरम्यान या बस मार्च अखेरीसपर्यंत ठाणे परिवहन सेवेत दाखल होणार होत्या, मात्र आता त्याला विलंब होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार या सर्व बसेस जुलै अखेरपर्यंत ठाणे परिवहन सेवेच्या ताफ्यात सामील होतील. ठाणे शहरातून विविध स्पर्धांच्या माध्यमातून उत्तम खेळाडू स्पर्धक घडावेत हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं स्वप्न असून हे स्वप्न ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर तथा शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांनी प्रत्यक्षात उतरवताना पाहायला मिळत आहे. वागळे इस्टेट येथील शिवाजीनगर परिसरात श्री समर्थ रामदास स्वामी क्रीडा संकुल हे उद्यान विविध सुविधांनी युक्त असं तयार करण्यात आलं असून या उद्यानात लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे या उद्यानात लहान मुलांसाठी साहसी खेळांची उपकरणंही बसवण्यात आली आहेत. या उपकरणांचा लोकार्पण सोहळा ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर तथा शिवसेना सचिव संजय मोरे आणि मल्लखांब ॲथलेटिक्स खेळणारी मुलं तसंच परिसरातील नागरिकांच्या उपस्थितीत काल करण्यात आला. या साहसी खेळांमध्ये ॲथलेटिक्स, मल्लखांब, रोप मल्लखांब यासाठी अत्याधुनिक उपकरणं बसवण्यात आली आहेत. या उपकरणांच्या माध्यमातून मुलं सराव करून ठाणे शहराचं नावलौकिक करतील असा विश्वास ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर तथा शिवसेना सचिव संजय मोरे यांनी व्यक्त केलाय. तर परिसरातील नागरिकांचं आरोग्य सुदृढ राहावं या दृष्टिकोनातून या उद्यानात ओपन जिम तयार करण्यात आली आहे. तसंच या उद्यानात खो खो, कबड्डी यांसारखे खेळ खेळण्यासाठी खास जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर योग साधनेसाठी देखील या उद्यानात सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. अत्याधुनिक सोयी सुविधांनी युक्त असे उद्यान तयार करण्यात आलं असून लहान मुलांना मनसोक्त खेळण्यासाठी तसंच ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा आणि फेरफटका मारण्यासाठी उत्तम वातावरणात या उद्यानात तयार करण्यात आलं आहे. हे उद्यान तयार करण्यासाठी आणि साहसी खेळांची उपकरणं आणि उद्यानातील सर्व सोयी सुविधांसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भरघोस निधी दिला होता. या निधीच्या माध्यमातून हे उद्यान सर्व सोयी सुविधांनी युक्त असं तयार करण्यात आलं आहे. तर या उद्यानात तयार करण्यात आलेल्या विविध साहसी उपकरणांच्या माध्यमातून उत्तम खेळाडू तयार होतील असा मानस ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर तथा शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांनी व्यक्त केलाय.
उपलब्ध करून दिलेले या उद्यानामध्ये काय?
काय की आपण पाहताय की हे जे मैदान आम्ही जे काय मिळवलंय, म्हणजे मिळवलंय म्हणतो मी, <laughs> इथे खूप मोठा म्हणजे 20 वर्षापाठी म्हणजे पाठपुरावा केल्यानंतर हे मैदान भेटलं. तर भेटून नुसतं नाही, त्याच्या सगळ्या गोष्टी ज्या काही लागणार आहेत इथे, ज्या म्हणजे सध्या पब्लिक पण हेल्थ कॉन्शियस झालेलं आहे, तर नुसतंच म्हणजे म्हणजे वयस्कर किंवा ज्येष्ठ मंडळी नाही तर लहान मुलांना पण कुठे हेल्थ कॉन्शियस व्हावा, तयार व्हावा म्हणून त्यांना आणि त्याच्यात जरासं साहस तयार व्हावं या दृष्टिकोनातून यापूर्वी आम्ही या ठिकाणी म्हणजे रनिंग ट्रॅक, जॉगिंग ट्रॅक, परत ते म्हणजे मल्टीपर्पज म्हणजे मैदान, म्हणजे ते कबड्डी, खो खो, फुटबॉल खेळता अशी व्यवस्था केलेली आहे. आणि आता हे जे आता आपण पाहिलं ही साहसी खेळाची जी उपकरणं बसवलेली आहेत, जेणेकरून मुलांना पण म्हणजे तो इडियट बॉक्स किंवा तो सध्या आता छोटा इडियट बॉक्स म्हणजे तो मोबाईल प्रत्येकाच्या हातात असतो, त्याच्यातून लांब म्हणजे परावृत्त करण्यासाठी, त्याच्यातून लांब जाण्यासाठी त्यांना त्यांच्या ज्या म्हणजे म्हणून आपण ते शरीरातल्या ज्या काही हे आहेत, त्यांच्या ज्या काही गोष्टी, त्याचा पुरेपूर वापर करण्यासाठी या उपकरणांचा आम्ही इथे म्हणजे उद्घाटन आज झालेलं आहे. आणि यासाठी माननीय शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी यासाठी निधी दिला, त्याबद्दल त्यांचेही शतशः आभार. आणि आमच्या या विभागातल्या या मुलांना, बालगोपाळांना एक चांगली संधी मिळालेली आहे आणि ते त्याचा चांगला लाभ घेतील. आणि आता लगेच आता सुट्टी, आता जवळजवळ काही शाळा परीक्षा संपलेल्या आहेत, त्यामुळे आता दिसतंय आपल्याला की एकत्रित कसं जे बालगोपाळ या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे त्याचा म्हणजे आम्हाला समाधान आहे की आम्ही जे काही विचार करत होतो त्याचा म्हणजे जे उद्देश आहे तो त्याचा फलित झाला असं आपल्याला वाटतं.
मोरे साहेब, परिसरातील नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून ओपन जिम पण बसवलेली आहे.
हो, नाही, ओपन जिम होतीच, फक्त त्याच्यात ती जी काही उपकरणाची नादुरुस्त झाली म्हणून नवीन उपकरणं बसवलेली आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
नववर्षाच्या पार्श्वभूमीवर शोभायात्रेला ठाणेकरांनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्षाची सुरुवात मानली जाते. याच नववर्षाच्या पार्श्वभूमीवर नौपाडा येथील ठाकरे गटाचे विभाग प्रमुख यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी खासदार नरेश म्हस्के, मंत्री प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक हे देखील मंचावर उपस्थित होते. प्रकाश पायरे यांनी ठाकरे गटाला कायमचा रामराम ठोकल्यानं ठाकरे गटाला आता मोठा धक्का बसल्याचं दिसून आले. प्रकाश पायरे हे नौपाडा विभागातील जुने शिवसैनिक आहेत. शिवसेना फुटीनंतर ठाण्यातील बहुतांश पदाधिकाऱ्यांनी शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता, परंतु प्रकाश पायरे हे ठाकरे गटासोबतच कायम होते. नौपाडा भागात पायरे हे अत्यंत सक्रिय होते. प्रकाश पायरे यांनी काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळे नौपाडा भागात ठाकरे यांच्या पक्षाला खिंडार पडले. प्रकाश पायरे यांच्यासह त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी देखील शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. प्रकाश पायरे हे ठाकरे गटात असताना अनेक आंदोलनांमध्ये ते सक्रिय होते. प्रकाश पायरे यांच्या जाण्यानं ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय.
पायरे साहेब, काय सांगाल? मशाल सोडून धनुष्यबाण हाती घेतलेला आहे.
माननीय मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि जिल्हाप्रमुख नरेशजी म्हस्के साहेब यांनी जी ठाण्याची डेव्हलपमेंट केलेली आहे आणि डेव्हलपमेंटला काहीतरी आपला हातभार लागावा या हिशोबाने आज आम्ही मशाल सोडून धनुष्यबाण हातात घेतलेला आहे. उद्देश एक आहे की नौपाड्यातल्या ज्या समस्या आहेत, जी कामं उरलेली आहेत, मग गजानन महाराज चौकातली समस्या असो किंवा काही हॉटेलवाल्यांनी फुटपाथ खाल्लेला आहे, रस्ता खाल्लेला आहे, ती समस्या असो किंवा माझ्या नौपाड्यातले जवळजवळ आज 1000 कुटुंब ही रस्त्यावरती आहेत, त्यांना स्वतःचं घर नाही आहे, ती रस्त्यावरती आहेत, ही समस्या असो. या समस्या सोडवण्याकरता आम्ही आज शिंदेसाहेबांबरोबर गेलो आहे.
काय वाटतं, पुढील वाटचाल कशी असेल?
मी साहेबांनी सांगितलं, जी कामं असेल, जी लोकांची कुठलीही कामं असतील ते आम्ही कधी सदैव करत आलेलोच आहे, आत्ताही करणार आहोत.
उबाठामध्ये काय कुचंबणा होत होती का तुमची?
नाही, कुटुंबाचं असं नाही साहेब, का होतं शेवटी आपल्याला डेव्हलपमेंट करायची आहे. आज शिंदेसाहेब असतील, शिंदेसाहेबांनी 80 जागा लढवल्या आणि शिंदेसाहेबांच्या 60 जागा आल्या. उबाठामध्ये 100 जागा लढवल्या आणि 20 जागा निवडून आल्या. म्हणजे आज लोकांचा कल हा शिंदेसाहेबांबरोबर आहे. आज लाडका भाऊ म्हणून त्यांची समाजात प्रतिष्ठा निर्माण झालेली आहे. अख्खा महाराष्ट्रातून लाडका भाऊ म्हणून समजतोय. अशा वेळेला आपण त्यांना सगळ्यांनी साथ देऊन आपल्या एरियाचा, आपल्या प्रभागाचा विकास करणं, डेव्हलपमेंट करणं हे गरजेचं आहे.